नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, दरवर्षी कमी नीट स्कोअरला सुद्धा ॲडमिशन होतात, पण एक प्लॅन असावा लागतो आणि सोबतच आपल्याला थोडी माहिती अशी पाहिजे की या ॲडमिशन नेमक्या कोणत्या प्रक्रियेमधून होतात आणि ॲडमिशनसाठी टोटल खर्च किती येतो आणि त्यावेळेस आपलं बजेट आपण आतापासून तयार ठेवू शकतो. जर समजा आपला स्कोअर 150 आणि 500, 525 यापर्यंत जरी येत असेल तरी सुद्धा आपण सहज MBBS ला ॲडमिशन करू शकतो. फक्त प्लॅन पाहिजे. आता प्लॅन नेमका कसा असावा तर बघा, आता सध्या आपण स्क्रीनवर जे बघतोय नीट स्कोअर, तर त्याला मी काय केलंय, तीन ग्रुपमध्ये डिवाइड केलं नीट स्कोअरला. आता पहिला जो ग्रुप आहे तुमच्या सहज लक्षात येईल की या ग्रुपमध्ये, या ग्रुप ए मध्ये असे विद्यार्थी येतील की ज्यांचा स्कोअर हा 150 आणि 250 या दरम्यान जातोय. थोडक्यात क्वालिफाय आहात, 250 पर्यंत स्कोअर जातोय, तर यांचं ॲडमिशन सुद्धा MBBS ला दरवर्षी होतं. तुम्ही जर कट ऑफ बघितले महाराष्ट्रातल्या MBBS कॉलेजेसचे सेमी गव्हर्नमेंटचे, तर 108, 109, 118 या स्कोअरला सुद्धा राऊंडमधून अलॉटमेंट झालेले आहेत. बट त्या अलॉटमेंट नेमक्या स्टेट कोटाच्या आहे का अजून आपल्याला वेगळे काही पैसे पे करावे लागतात, तर यासाठीच हा एक सविस्तर व्हिडिओ बनवतोय. स्क्रीनवर दिसत असलेला नंबर जर लागत नसेल तर तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, नंबर बिझी, तुम्हाला एक अल्टरनेट नंबर देईल ज्यावर तुमचं आमच्यासोबत 100% बोलणं होऊ शकतं. बघा, आता आपण काय करूया, तर हे जे तीन ग्रुप तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, पहिला ग्रुप ग्रुप ए 150 250, दुसरा जो ग्रुप आहे तर तो आहे 251 आणि 450 या दरम्यानचा, आणि तिसरा ग्रुप सी जो आहे तर तो आहे 451 आणि 525 या दरम्यानचा. तुम्ही नेमके कोणत्या ग्रुपमध्ये येता नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, आता आपण या ग्रुपनुसार आपल्याला नेमका किती खर्च येऊ शकतो आणि ॲडमिशनचा प्लॅन नेमका आपला कसा असावा तर याबद्दल सविस्तर चर्चा करूया. बघा, सुरुवातीचा जो फर्स्ट नंबरचा ग्रुप आहे स्क्रीनवर दिसणारा 150 आणि 250, यामध्ये तुम्ही कोणत्या जरी कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा तुम्हाला स्कॉलरशिपचा बेनिफिट मिळत नाही. थोडक्यात तुमची जी MBBS ला होणारी ॲडमिशन आहे तर ती पूर्ण फीजवर मॅनेजमेंटची ॲडमिशन होऊ शकते. आणि ही कशी करावी, टोटल खर्च MBBS चा कंप्लीट होईपर्यंत किंवा पर इयर किती तयार असावा तर हे सुद्धा बघूया. आता जर तुम्ही सेकंड ग्रुपमध्ये जर येत असाल, ग्रुप बी मध्ये, थोडक्यात 251 आणि 450 या रेंजमध्ये जर तुम्ही ST या कॅटेगरीमध्ये असाल तर 350च्या प्लस जर स्कोअर येत असेल तुमचा ST मध्ये तर तुम्हाला कॉलेज अलॉट होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळं यामध्ये आपण ST थोडं साईडला लिहिलेलं दिसतं, कारण ST वाल्यांनी थोडं याकडे फोकस करावं. 350च्या वर जर येत असाल तर तुम्हाला राऊंडमधून कॉलेज मिळण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला स्कॉलरशिप सुद्धा मिळू शकते. जो तिसरा ग्रुप आहे ग्रुप सी, तर यामध्ये जे 451 आणि 525च्या दरम्यानचे जे मुलं आहे तर त्यांनी फोकस करायचं. तुम्ही जर समजा SC किंवा ST मध्ये जर येत असाल, आता SC मध्ये आहात 475च्या वर जाताय आणि 500 पर्यंत जाताय, NTB मध्ये आहात 525 पर्यंत येतोय स्कोअर, तर तुम्हाला राऊंडमधून MBBS मिळण्याचे चान्सेस वाढतात आणि फी स्ट्रक्चरही कमी लागतं. तर त्यामुळं आता या ग्रुपनुसार तर आपण बघितलं, आता बघूया की नेमका आपल्याला खर्च किती येईल जर आपण या पद्धतीनं गेलो तर. बघा, सुरुवातीला आपण ग्रुप ए घेऊया. तसं तुम्ही कोणत्याही ग्रुपमध्ये जरी असाल तरी सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही ग्रुप ए बी सी साठी बघा, कारण हा तुमच्या फायद्याचा ठरू शकतो. तुम्ही जरी समजा ग्रुप सी मध्ये, पण तुम्ही जर ग्रुप ए बद्दल थोडी माहिती घेतली, कॉलेजेस कोणत्या प्रकारे ऍडमिशन होते, तर तुम्हाला हा फायदा ग्रुप सी वाल्यांना पण होईल. म्हणजे थोडक्यात 451 आणि 525 यांना पण फायदा याचा होऊ शकतो. तर त्यामुळे सविस्तर बघा. बघा, सुरुवातीला जो ग्रुप ए आहे हा वाला 151 आणि 250, तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये काय चान्सेस बनतात आणि आउट ऑफ स्टेटमध्ये काय चान्सेस बनतात, तर याबद्दल सविस्तर चर्चा यापुढे आपण करतोय. ठीक आहे, आता बघा काय करायचं नेमकं आपल्याला. बघा, समजा यामध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला ऍडमिशन करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये या स्कोरवाल्यांना थोडा कमी चान्स बनतो. कारण काय, दरवर्षी आपण जर बघितलं तर 237 म्हणजे 240 प्लस जे विद्यार्थी असतात तर त्या महाराष्ट्राच्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचे ऍडमिशन होतात राऊंडमधून. पण आता समजा तुम्ही 200च्या आतमध्ये, तर महाराष्ट्राच्या डीम्डमध्ये तुमचं ऍडमिशन राऊंडमधून त्या ठिकाणी मॅनेजमेंट कोटाची जी ऍडमिशन, सगळ्या ऍडमिशन मॅनेजमेंट कोटाच्या असतात डीम्डच्या, तर ते होणं शक्य नाही. थोडक्यात राऊंडमधूनच अलॉटमेंट होते. आता मॅनेजमेंट कोटाचे ऍडमिशन का म्हणतोय मी, फी स्ट्रक्चर खूप असतं. मग आता या 150 आणि 250 वाल्यांना जर का महाराष्ट्रातच राहायचं असेल, डीम्डमध्ये जर का नंबर लागत नसेल तर यांनी नेमकं काय करावं? तर दुसरा ऑप्शन येतं जे आहे प्रायव्हेट कॉलेजेस. हे बघा नंबर 2 ला मी ठेवलेलं आहे प्रायव्हेट कॉलेजेस. आता यामध्ये तुम्ही ऍडमिशन नेमकी कशी मिळवणार? तर बघा, जर समजा तुमचा स्कोअर हा 150च्या वर जातोय, 165, 167 किंवा 212 आहे, तुम्हाला काय करायचंय तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे पण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत तर यामध्ये तुमचं राऊंडमधून अलॉटमेंट होऊ शकतं आणि ते अलॉटमेंट IQचं असेल. थोडक्यात मॅनेजमेंट कोटा त्यांच्या कॉलेजचा जे 15% सीट्स राखीव असतात कॉलेजच्या, तर तो कोटा, या कोटामध्ये जर ऍडमिशन करायचे असेल तर महाराष्ट्रामध्ये तुमच्या या स्कोअरला 150 पासून 250 पर्यंत MBBS पहिल्या वर्षाचा नाही तर टोटल खर्च सांगतोय. तुमचं जे बजेट आहे फक्त कॉलेजचं तर ते 1 कोटी 10 लाखाच्या वर जातं, कारण कोणतंही कॉलेज तुमच्याकडनं एक साधारण 3 ते 5 पट फीज घेऊ शकतं. तर त्यामुळं तुम्हाला जर महाराष्ट्रामध्येच ऍडमिशन करायची आणि तुम्हाला इतर स्टेटमध्ये जायचं नाही आणि तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज चालतं, स्कोअर हा 150 आणि 250च्या दरम्यान आहे, तर तुमचं कॉलेजचं टोटल 1 कोटी 10 लाख, 20 लाख, 30 लाखापर्यंत जाऊ शकतं. डिपेंड करतं की तुम्ही नेमकं कोणतं कॉलेज चॉईस करता. ठीक आहे, आणि हॉस्टेल मेसचा खर्च वेगळा येतो. आता यामध्ये नेमकं या ग्रुपमध्ये हा जो प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशनचा प्रकार आहे, तर याला नेमकं तुमचं बजेट पहिल्या वर्षी किती असायला पाहिजे? तर मित्रांनो, हाच या ठिकाणी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये तुमचं फर्स्ट इयरलाच तुमची मिनिमम 70% रक्कम तरी तयार असायला पाहिजे, कारण कॉलेजवाले जे आहेत तर ते 70-80% रक्कम सुरुवातीलाच घेणार तुमच्याकडनं आणि बाकीची राहिलेली जी रक्कम आहे तर ती पर इयर द्यायचं काम पडू शकतं. महाराष्ट्राचे प्रायव्हेट कॉलेज 1 कोटी 10 लाख, 20 लाख, 30 लाखापर्यंत तुमचं टोटल जाईल. 70-80% रक्कम सुरुवातीला द्यावी लागेल. याबद्दल तुम्हाला काही हेल्प लागत असेल तर नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधील आमच्या पेड काउन्सिलिंगचा व्हिडिओ बघा. Paid counseling लिमिटेड असतात, लवकर क्लोज होतात, तुम्ही लवकर निर्णय घेऊ शकता. आता हा जो ग्रुप ए आहे तर ग्रुप ए मध्येच जर आपण आउट ऑफ स्टेटमध्ये ऍडमिशनचा विचार केला तर फक्त डीम्ड युनिव्हर्सिटी हा पर्याय उरतो. तामिळनाडूमध्ये ऍडमिशन होऊ शकते, कट ऑफ खाली येतो. अजूनही बरेचसे स्टेट आहेत डीम्ड युनिव्हर्सिटीचा कट ऑफ खाली येतो. पण फायदा काय होतो की जे महाराष्ट्रामध्ये तुम्ही 70 लॅक 80 लॅक एकत्रित देणार आहात तर तुम्हाला आउट ऑफ स्टेटमध्ये बजेट तेच जाणार, 1 CRच्या वरतीच जाणार, पण तुम्हाला साधारण एक 20-22 लाख 24 लाख पर इयर प्रमाणे तुम्हाला पे करावं लागतं. आणि जर समजा तुम्ही एक UP state try केलं, आता नवीन कॉलेजेस UP मध्ये येत आहेत, UP state जर तुम्ही ट्राय करत असाल तर तुमचं जे बजेट आहे तर ते साधारण 15-16 लाख पर इयर पर्यंत पण जाईल, तर ते सुद्धा ट्राय करता येईल. आम्ही UP counselling करतोय, कर्नाटक करतोय, सोबतच तेलंगणा सुद्धा करतोय, MP सुद्धा काउन्सिलिंग आम्ही करतो. तर त्यामुळे तुम्ही आमची हेल्प जर लागत असेल तर घेऊ शकता. आता बघा, जो ग्रुप बी आहे तर त्याबद्दल थोडी चर्चा करूया. यामध्ये आपण ST कॅटेगरीला थोडं बाजूला ठेवूया, कारण ST category 350 plus 375 plus जर स्कोअर असेल तर थोडक्यात स्कॉलरशिपमध्ये तुम्हाला सीट मिळू शकते, तर त्यामुळे थोडे ST बाजूला ठेवू. पण बाकीच्यांचं नेमकं काय बघा, महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन जर करायचे असेल तर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळू शकते 251 प्लस जर स्कोअर येत असेल तर. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पण डीम्ड युनिव्हर्सिटी आहे तर यामध्ये तुमचं जे बजेट आहे तर ते साधारण एक 22 लाख, 23 लाख, 24 लाख पर इयर कॉलेजचं आहे. आणि यामध्ये हॉस्टेल मेस वेगळं तुम्हाला द्यावं लागू शकतं. 4.5 वर्ष तुम्हाला ही फी पे करायची आणि 7.5% त्या ट्युशन फीला तुम्हाला दरवर्षी इन्क्रीमेंट लागते, इन्क्रीज होते ती फीज. तर त्यामुळं तुम्ही महाराष्ट्राच्या डीम्ड युनिव्हर्सिटीचा विचार करू शकता. तुमचा स्कोअर जर 251 प्लस 450 या दरम्यान जर येत असेल तर तुम्हाला चांगलं टॉपचं डीम्ड युनिव्हर्सिटीचं कॉलेज मिळू शकतं. पण गरज असते ती एक्सपर्ट काउन्सिलिंगची आणि प्लॅनपूर्वक जाण्याची, तर त्यामुळे तुम्हाला प्लॅन करावाच लागणार जर तुम्हाला ही ऍडमिशन चांगल्या पद्धतीनं चांगल्या कॉलेजमध्ये मिळवायची असेल तर. आता जर समजा तुम्ही आउट ऑफ स्टेट जायला तयार असाल, डीम्डमध्ये जायचं काम नाही तुम्हाला, तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा ऍडमिशन मिळू शकते ग्रुप बी वाल्यांना. तर तुमच्यासाठी कमी कट ऑफ येणारं UP हे स्टेट आहे. तुमचं फी स्ट्रक्चर हे साधारण वर्षभराचं एक तर 12 लाख लागू शकतं, 13 होऊ शकतं, 14 होऊ शकतं, 15 होऊ शकतं फक्त कॉलेजचं.
हॉस्टेल मेस वेगळं, तर साधारण अजून 2 लाख रुपये तुम्ही एक्स्ट्रा पकडा. 4.5 वर्ष फी पे करायचं काम असतं. पहिल्या वर्षी UP मध्ये 3 लाख रुपये डिपॉझिट कॉलेजवाले घेतात की जे 4.5 वर्ष त्यांच्याकडे राहतं, नंतर परत मिळतं. आणि 2 लाख रुपये वेबसाईटची फीज असते डिपॉझिटची, तर ती परत येते. ज्यावेळेस आपल्याला सीट मिळेल, आपण जर कॉलेज जॉईन केलं तर ती परत येते. पण लक्षात घ्या, UPचा नियम खूप स्ट्रिक्ट आहे. कॉलेज जर मिळालं तर ते जॉईन करावंच लागणार, नाहीतर तुमचे 2 लाख रुपये जातील. तर त्यामुळेच मी एक्सपर्ट काउन्सिलर निवडा असं म्हणतोय. आता बघा, जर समजा तुम्ही ग्रुप बीचा जर विचार केला आणि प्रायव्हेट कॉलेजचा जर का विचार केला तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये मी अगोदर जे सांगितलं IQ Kota, तर तोच लागू होतो मित्रांनो. आणि तुमचं बजेट हे 1.10, 1.20 पर्यंत जाऊ शकतं. यामध्ये 70-80% रक्कम अगोदर द्यायचं काम असतं. तर त्यामुळं तुमचं जर बजेट असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. पण जर 22 लाख 23 लाख पर इयर द्यायचे असेल, डीम्ड युनिव्हर्सिटी निवडा, तर ते सुद्धा काउन्सिलिंग आम्ही करून देतो. आता बघा, जर तुम्ही आउट ऑफ स्टेट जर जायला तयार असाल या स्कोरवाले, अलॉटमेंट होण्याचे जास्त चान्सेस आहे. आता शेवटचा ग्रुप म्हणजे ग्रुप सी. जर समजा तुम्ही SC कॅटेगरीमध्ये असाल, 475च्या वर आहे, तर याला आपण इकडे बाजूला ठेवलेलं आहे. बघा, SC आणि NTB, 500च्या वर असाल, NTB मध्ये असाल, थोडं तुम्ही वेट करा, कारण अलॉटमेंट होण्याचे चान्सेस असतात महाराष्ट्रामध्ये तुमच्यासाठी स्कॉलरशिपच्या सीटवर. जर तुम्ही हे बाकीचे 20-22 लाख पर इयरवाले कॉलेज घेतले, नो स्कॉलरशिप, पूर्ण रक्कम भरायची, स्कॉलरशिपचा विषयच नाही. आता ग्रुप सी मध्ये जो आपण विचार करतोय डीम्ड युनिव्हर्सिटीचा, तर डीम्ड युनिव्हर्सिटीचा महाराष्ट्रामधले टॉपचे कॉलेजेस 450 प्लसला मिळतात. टॉपचं कॉलेज असतं, फीस स्ट्रक्चर साधारण आता जर तुम्ही समजा लोणी, प्रवरा अशा कॉलेजमध्ये जर तुम्हाला सीट मिळाली, 451ला मिळणं शक्य नाही. तिथला कट ऑफ हा 470, 475च्या वर जाऊ शकतो. तुमचा फी स्ट्रक्चर हे 18 ते 20 लाख या दरम्यान जाऊ शकतं. इतर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये 22 लाख 23 लाख पर इयर जातं. पण एक लक्षात घ्या, आता बरेच पालक माझ्याकडे येतात की सर अगोदर पैसे किती द्यायचे. मित्रांनो, मी अगोदरही बऱ्याच वेळेस व्हिडिओजमधून एकदम स्ट्रेट सांगितलेलं आहे आणि मोकळं बोललेलो आहे की तुम्ही काउन्सिलिंग कोणाकडेही करा, कोणत्याही कॉलेजला तुम्हाला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये अगोदर रक्कम देऊन ठेवायचं काम नसतं. तर त्यामुळं बरेच आपले जे काय समजा असतील आजूबाजूचे लोक, ते जर तुम्हाला सांगत असतील ॲज अ काउन्सिलर म्हणून तुम्ही त्यांना जर निवडलं असेल आणि ते जर म्हणत असतील की आपल्याला 10 लाख द्यायचे का 5 लाख एखाद्या डीम्ड युनिव्हर्सिटी कॉलेजमध्ये द्यायचे, तर कुठेतरी तुम्ही विचार करा, एका चांगल्या माणसाचा सल्ला घ्या, नंतर पुढचं पाऊल उचला, आमचाच घ्या असं मुळीच म्हणणं नाही. आता बघा, जर समजा तुम्ही या स्कोअरमध्ये आहात आणि तुम्हाला महाराष्ट्राचं प्रायव्हेट कॉलेज पाहिजे तरी सुद्धा तुमचं बजेट हे 1 CRच्या वरच जाणार, आतमध्ये नाही येणार. म्हणजे जो खर्च 250-150 या दरम्यान असणाऱ्या मुलांना लागतो प्रायव्हेट MBBS महाराष्ट्रासाठी, तर तोच खर्च 450 आणि 500च्या दरम्यान असणाऱ्यांना लागतो. म्हणजे असं नाही, थोडक्यात सांगतो, तुमचे मार्क 500 आहे ओपनमध्ये, आणि एखाद्या मुलाचे मार्क आहे 167, तुमच्या दोघांचं फी स्ट्रक्चर एकाच कॉलेजमध्ये ऍडमिशन आहे तर तुमच्या दोघांचं मॅनेजमेंटच्या ऍडमिशनचं फी स्ट्रक्चर हे जवळपास सारखं येऊ शकतं, फारसा काही बदल होणार नाही. म्हणजे आता काल परवा सुद्धा त्या अगोदर सुद्धा काही पॅरेंट्स आले होते की सर स्कोअर जर वाढला तर आमचे जे पैसे ते कमी होतील का? असं काही नाही, तुम्ही मॅनेजमेंटचे ऍडमिशन करताय तर त्यामुळे तुम्ही किती निगोशिएट करू शकता तर यावर त्या गोष्टी डिपेंड करतात. आणि डीम्डचा तर विषयच नसतो. महाराष्ट्रामध्ये जे काय फी स्ट्रक्चर आहे तर ते तुम्हाला सगळं ऑनलाईन वेबसाईटवर दिसतं, तर त्यामुळं थोडं सावध व्हा. प्रक्रिया जी आहे तर ती एवढी काही अवघड नाही, पण तुम्ही आता सगळ्या प्रक्रियेमधून जात असताना स्वतः सुद्धा सावध राहा. मोबाईल नंबर, मेल ID कोणासोबत शेअर करू नका. रजिस्ट्रेशन करत असताना स्वतःची यूज करा. मागच्या काही घटना मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, तुम्ही जर त्या बघितल्या नसतील तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ देतोय आणि प्लेलिस्टमध्ये सुद्धा व्हिडिओ आहे तर तो सुद्धा बघून घ्याल. आता बघा, आता जर तुम्हाला या स्कोअरला जर आउट ऑफ स्टेट जर जायचं असेल तर डीम्ड युनिव्हर्सिटीचं काम नाही, तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज मिळतं. आणि या स्कोअरला जर 450 प्लस 475 पर्यंत असाल UP मध्ये बेस्ट कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, पण तुम्हाला चॉईसेस करता आले पाहिजे व्यवस्थित आणि बेस्ट कॉलेज निवडता आलं पाहिजे. आणि सोबतच तुम्हाला जर 500 प्लस येत आहेत, 490 प्लस येत आहेत तर तेलंगणा सुद्धा तुमच्यासाठी एक बेटर ऑप्शन होऊ शकतं. साधारण 11.5-12 लाखापर्यंत फी स्ट्रक्चर आहे. आणि UP जे आहे तर ते 12, 13, 14, 15 लाख, 16 लाखापर्यंत तुमचं हॉस्टेल मेससह होऊ शकतं. पण पहिल्या वर्षी 5 लाख तुम्हाला डिपॉझिटसाठी ठेवायचे, अगोदर मी तुम्हाला सांगितलं. आता बघा, अजून ऍडमिशनचे वेगवेगळे मार्ग पद्धती कोणत्या असतात तर त्या अगोदर आता jijau academy एकमेव बुलढाणा जिल्हा मेहकर तालुका जानेफळमध्ये, पण बरेचसे कॉल येतात की सर पुण्यामध्ये तुमची ब्रँच आहे का, सर कोल्हापूरमध्ये आहे का, सांगलीमध्ये आहे का? कुठंच ब्रँच नाही मित्रांनो, एकमेव आहे. आणि जर तुम्हाला काम पडलं तर हा जो नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय हा लागत नसेल तर तुम्ही नंबर बिझी मेसेज करा, तुम्हाला 100% एक अल्टरनेट नंबर मिळेल, त्यावर तुमचं बोलणं होईल. आणि काउन्सिलिंग करा असं आम्ही कधीच फोर्स करत नाही, अगोदरच आमचे पूर्ण होऊन जातात. तर त्यामुळं पब्लिकली सांगतोय, अगोदर पण मागच्या व्हिडिओजमधून मागच्या काउन्सिलिंगमधून सांगितलं होतं की आता आम्ही पेड मेंबर घेणं बंद केलेलं आहे. आणि तसंच यावर्षी सुद्धा अगदी काही दिवसांमध्ये पुढच्या होणार आहे, लिमिटेड घेत असतो. आणि आमची एक टीम आहे तर ते सगळं टीमवर्क असल्यामुळं वर्क डिवाइड होतं, तर त्यामुळं जे आपले विद्यार्थी आहेत तर त्यांना व्यवस्थित सगळं काउन्सिलिंग गाईड करता येतं, वेळोवेळी त्यांना सगळं मार्गदर्शन करता येतं. आता हे सगळं करत असतानाच बऱ्याच ठिकाणी अशा सुद्धा मी घटना मागच्या वर्षी सुद्धा ऐकलेल्या आहे, बरेच पालक सुद्धा शेअर करतात की सर कॉलेजला पैसे देऊन ठेवले, नंतर सीटच नाही मिळाली, मग कॉलेजला ज्यावेळेस पैसे देणारा जो मधला व्यक्ती होता त्याकडे गेलो तर असं समजलं की त्या व्यक्तीनं कॉलेजपर्यंत पैसे पोहोचवलेच नाही. तर असं तुमच्यासोबत काही व्हायला नको, पारदर्शक व्यवहार ठेवा, कोणासोबतही करा, माझ्यासोबत करत असताना सुद्धा आणि दुसऱ्यासोबतही करत असताना पारदर्शकता ठेवा त्यामध्ये की आपले पैसे नेमके कोण घेतोय, कोणाकडे जात आहेत. ठीक आहे ना. तर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे पुढचे व्हिडिओज जे आहे हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. थांबूया, ओके, बाय.